आलो डीमार्टमध्ये आणि आता ही तुम्हाला ट्रॉली खाली दिसते. जरा अर्धा पाऊण तास थांबा, मग मी तुम्हाला ती ट्रॉली दाखवेन.
पण डीमार्ट बघा एकदम सुना सुना, खुल्ला खुल्ला.
एकदम सुना सुना ना. पहिल्यांदा खरोखर 10 वाजताच यावं शॉपिंगला.
हा, नशीब हातान पिझ्झा घेतला नाही ते इथे तिथे.
तू तुझ्यासारखा हुशार कोण आहे काय?
काय हुशार नाही, स्टार्टिंग पासून मी घेतलाय तो हातात.
सगळ्यांना माहिती आहे आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
आणि आता वाजले ते म्हणजे दाखव सकाळचे 10 आणि आम्ही आलो सकाळ सकाळ डीमार्ट उघडायला.
सकाळचे 10, डीमार्ट उघडायला. सर्वांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सर्वांना. कारण 10 वाजता डीमार्ट उघडते आणि आम्ही चाललोय त्यांची बोनी करायला, म्हणजे महिन्याचा सामान भरायला.
<laughs>
सो चला, आज सकाळपासून म्हणजे लवकरच मॉर्निंग झाली आमची. दुसरा काम पण होता तो झाला आणि मग आता निघालो.
हा, आम्ही हो अजून एक काम होतं तो कॅन्सल झाला.
हा एक काम कॅन्सल झाला.
<laughs>
सो आता बेलापूरमध्ये आहोत, तर परत चला डीमार्टमध्ये महिन्याचा सामान भरूया. आता पहिले उघडला असेलच माझ्या मते 10 वाजता.
10 वाजता उघडते.
हा, आणि सकाळ सकाळ मॉर्निंगला ट्रॅफिक ते तर रोजच आहे.
ट्रॅफिक. हो,
सो चलो बघूया आता. मॅडमनी लिस्ट तर नाही काढली, अंदाजे काय काय घेते बघू.
अचानक ठरलं ना.
हा अंदाजे. आता तो बिल मनात वाटते एवढा मोठा निघल, एवढूसा निघल तर बरं आहे.
काय नसतं, मी सामानाच्या ऐवजी दुसरं काहीच घेत नाही.
काय हा नाही काय नाही घेत तर दाखव आता आपण.
<laughs> आता असं पण रेसिपीज चालू झाल्यात तो तर मग काय काय वाढेल पण.
हा, आणि आता जस्ट डिसिजन झालाय कुठली रेसिपी करायची, अजून काही ठरला ना आमचा, बघूया. नाहीतर मग आपला आहे तो चीज चिकन पिझ्झा बघू.
बघू बघू बघू, अजून ठरलं नाही काय करायचं ते.
हो
तू मस्त हारे चाफ्याचा
हा, चाफ्याचा ना.
सिग्नल लागला नाही,
सिग्नल लागला ना आणि ब्रेक मारलाय. <laughs>
ती बिचारी गेली आलेली, सिग्नल सुटला ना.
हो, सिग्नल सुटलाय ना.
हा चला आता भेटूया डायरेक्ट डीमार्टला.
चला डीमार्ट मध्ये. चला तर आता आम्ही पोचलो डीमार्टच्या पार्किंगला. गाडी पार्किंगला लावण्याचा रिझन असा आहे की आम्ही बेलापूरच्या डीमार्टला आलो, त्याच्यामुळे जर रस्त्याला आपण गाडी लावली तर ट्रॅफिक पोलीस टोचन मारतात आणि 300-400 रुपये फाईन मारतात. त्याच्यामुळं मी सजेस्ट करीन कधी पण बेलापूरच्या डीमार्टला आलात तर शक्यतो पार्किंगलाच गाडी लावा, नाहीतर 300-400 रुपये फटका बसेल आणि त्या 300-400 रुपयात तुम्हाला काय येईल ते पण तुमचा कमी होईल.
जा.
<laughs> सो चलो, पार्किंग भारी आणि फ्री पार्किंग आहे, एकदम फ्री.
पण भारी आहे पार्किंग ठेवले
काही ठिकाणी पेड असतात पण इथं फ्री आहे. इकडे बघ 99 रुपये.
समोरच आहे.
पिझ्झा खा.
पिझ्झा खा काय?
काय सांगतात, पिझ्झा खा आलं तर.
हा, सो चलो लिफ्टने एंट्री करूया. मला तर वाटतं आपणच ओपनिंग करायला आलो त्यांच्या आज.
हा.
इकडं मग कोणच नाही, कोणच नाही.
हा? ते आता वरती जाऊन बघू काय हलावल.
हलावा.
तिकडे पण दाखव ना बटन.
येस, आली तर आली काय.
आले आले.
चलो.
हा, ते बघ.
हे बघ.
पिझ्झा घ्या, सॉरी, पिझ्झा खा.
भाई, आज असं वाटतंय काय पिझ्झा खायचा दिवस आहे.
हा.
हं?
पण ये.
चला, आलो डीमार्टमध्ये आणि आता ही तुम्हाला ट्रॉली खाली दिसते. जरा अर्धा पाऊण तास थांबा, मग मी तुम्हाला ती ट्रॉली दाखवेन.
पण डिमांड बघा एकदम सुना सुना, खुल्ला खुल्ला.
एकदम सुना सुना ना. पहिल्यांदा खरोखर 10 वाजताच यावं शॉपिंगला ना.
हा, नाही तर काय.
चलो आता करूया सुरुवात.
शॉपिंग.
खाली ट्रॉली.
मी फक्त घरातलं सामानच घेईन, खायला काहीच नाही घेणार.
ठीक आहे, बघूया. थेंबे थेंबे तले साचे, इथे समुद्र साचलाय.
<laughs> काहीच नाही घेतला बघा, काहीच नाही.
ह. सगळा घरचा सामान बोलून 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 मी घरी गेल्यावर दाखवणार आहे घरचा सामान काय भरलास त्या. चल.
हळूहळू डिमार्ट पण भरत चाललाय.
नाही, घरी गेल्यावर दाखवीनच मी घरचा सामान बोलून बोलून काय भरलास ते.
हळूहळू
हॅलो हॅलो काय.
हळूहळू डिमार्ट पण भरत चाललंय.
पण आज ऑफर काय नाही र, सगळा ओरिजिनल प्राइस आहे.
हो, काय नाही.
आम्हाला वाटलं असेल ऑफर तर आलो सकाळ सकाळ. चलो. काय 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 दाखवत होतीस?
काय नाही.
चल तरी अजून मन समाधान नाही भाई, पुढच्याला लिस्ट दे, तेच लिस्टचा सामान आणि तुला ना आणायचं.
तुम्हाला माहितीये, पप्पा पण तेच सांगतात.
हा.
सामानाचा विषय निघाला ना, माझ्याकडे लिस्ट द्या, मी घेऊन येईन, तुम्ही नका येऊ.
यो एखाद हजार रुपये यो आहे ना, असाच एक्स्ट्रा गेलेला आहे आज, बिनकामाचा आहे.
<laughs>
दाखवेन मी घरी गेल्यावर. चलो.
हे बघ, डब्बा भारी आहे, इकडे बघा ना.
डब्बा भारी आहे, पण डब्याची प्राइस बघ, ती पण भारीच असेल.
कितीला आहे?
किती?
300 रुपये.
मग भारी आहे ना
हाय तो प्लास्टिक, पण या झाकणच चांगलं आहे रे.
डब्बा, भारी आहे, डब्याची प्राइस पण भारी आहे.
नाही.
ठेवा. शॉपिंग वगैरे झाली ना, लागली मॅडमला भूक. म्हणजे ते आले आलेच लागलेले, आले आलेच लागलेले तुला तेव्हाच लागलेले.
आपण सकाळ तो पिझ्झा बघितला तेव्हा.
आणि नेहमीप्रमाणे शॉपिंगला आल्यावर लागतच काय, म्हणजे डीमार्टच्या शॉपिंगला हा सवयच लागली.
हो, हा, लागतच. <laughs>
चलो, आणि स्वस्त आणि मस्त 100 रुपये.
मस्त. 100 रुपये.
ओपन तर कर.
थांबा थांबा थांबा, ऑरिगॅनो.
या चलो आता खाऊ आणि सामान गाडीत भरू. यावेळी आम्ही पिशवी नाही घेतली डीमार्टमधून, 15 रुपयाला पिशवी असते, 15 रुपये वाचवलं. डायरेक्ट गाडीन जाऊन सामान भरू. डायरेक्ट आपली गाडी घराच्या खाली लागते, त्याच्यामुळे काय भाई 15 रुपये वाचलं तेच इथं भरलं.
घराच्या खाली.
<laughs> चल खाऊन घे पटापट.
तुम्ही नाही खात?
मा शेठ माणूस, शेठ माणूस नेहमी पुढंच राहतो. ओ शेठ, ये सिग्नल सिग्नल लागलाय बघ, हिरवा लाल पिवला.
काय काय? आता आपल्या घरी पण सिग्नल लावायचे.
हा, आणि मगाशी तिथं ऊन लागत होता तर गाडीन खायला घेतला लगेच,
<laughs> जाम ऊन होता. नाही ऊन पण आणि त्याच्यात तो गरम पण आहे ना, त्याच्यामुळं.
गरम पण आहे. सो चलो पटापट सामान टाकून घेतो गाडीमध्ये.
पहिलं खायचं.
पहिला खाऊये, नाही तर पहिला सामान टाकूये, नाही तर खाता खाता बिल केलेला आहे.
हा. नाही, पहिलं सामान टाकूया, बिल केलंय का?
आयला चुना लागला तर कुठं कुठं जाऊ होवाचा.
चला.
चलो पटापट सामान टाकते.
हा, नशीब मी पिझ्झा घेतल्या हातात, नाही तर इथं मला जायला लागलं असतं.
हा?
नशीब हातात पिझ्झा घेतला, नाही तर इथे तिथे.
तू तुझ्यासारखा हुशार कोण आहे काय?
काय हुशार नाही, स्टार्टिंग पासून मी घेतलाय तो हातात.
सगळ्यांना माहिती आहे आता. या आता काय काय दाखलं, काय काय घेतलंय ना त्या सविस्तर दाखवणारच आहे मी, सविस्तर दाखवणारच आहे मी काय काय घेतलं ते सामानच्या नावाखाली.
हा. सामानच घेतलाय. यो बघा, यो रोजचा माझा काम आहे. सिग्नल आहेत ना, ते लादी पुसाचे सिग्नल आहेत. एक भांडी घासायचं आहे आणि दोन लादी पुसायचे.
यो बघ, यो सामान हा घरचा.
चला ओ, भरा पटापट.
अरे रेसिपी करायला लागली तेव्हापासून नको केलाय. चला
खाता कसं आवडतं कसं मग? हा, पण चांगला होते का नाही?
खाते खा, हा होते चांगलं खाते म्हणून काय बोलत नाही ना.
<laughs>
कर बिंदास रेसिपी नवीन नवीन, पुन्हा खिसाला फटकाव बसत ना रे.
चलो.
हाय तर आऊसा जीव पण खाते ब. अरे रस्तन थांबून ज्यूस घ्यावा लावला.
काय चाललं?
हे आमचा सामान
मँगो सीझन चालू झाले तर ज्यूस तर म्हणताय.
कसा आहे पण 20 रुपयाचा ज्यूस, 20 रुपये ओरिजिनल ना.
बा, 20 रुपयाचं आहे पण मस्त आहे. हा, गाडा आहे, गाडा. प्युअर आहे.
मला भूकच नाही लागत, मला भूकच नाही लागत. अरे घरा गेलो कशी भूक लागेल इतका खाल्यावर.
काय हो कधी.
आता पिझ्झा खाला, ज्यूस पिला, मग घरी गेल्यावर बोलेल मला भूकच नाही, मी काय खातच नाही. अरे एवढा खाल्यावर कोणला भूक लागेल? हं? सांग
आपण काय केलं माहितीये ना, पाण्याची बॉटल घेतलेली ती कुठे रे?
काय ती विसरले. आणि पिझ्झा खाल्लाय तर पाणी पण नाही पिला म्हणून ज्यूस पिवाला. काय कारणार रे शोधल कारण एक एक. पाण्याची बॉटल पण घेऊ शकत होतो आपण दावाली. काय काहीतरी पटला असं कारण दे.
पिचल 15 रुपये वाचवले, ते इकडे इन्व्हेस्ट केले. <laughs> आलो घरी, तेवढा सामान वरती चढवला. आणि आज पण काहीतरी मॅडम नवीन रेसिपी करतात. ब्रेड आणि अंडी घ्यायची विसरलेली, तर ते आणायला पाठवलेली.
एक मिनिट होल्ड करा.
काय रे उन्हात आणून काम करायला लावतं.
काय?
घे आता महिन्याभराची अंडी आणली ना एकदाच, पकड. मग आजची काय रेसिपी स्पेशल?
आज स्पेशल दिखाएंगे.
काय? अरे रेसिपीनी तर नको करून ठेवलाय, चार चार फेऱ्या मारायला होते, एकदाच नाही सांगायची. बाबा सामान असा ओतून ठेवलास?
आज काढलाय तो पिशवीतून, पिशवीतून काढलाय
हा अच्छा, असा काढतात का?
तो, ठेवलाय प्रेमाने.
आणि महिन्याभराचा घरातला सामान यात मला दाखव. घरातला सामान काय यात मला घरातला सामान दाखव काय.
हा येऊ काय घरातलं
ओके,
फोन आलाय.
अननोन नंबर. यात मला मैदा आणि रवा सोडून घरगुती सामान दाखव. चल
आज मी रेसिपी याच्यात करणार आहे. लगेच उद्घाटन.
लगेच उद्घाटन ना. काय अशी इडल्या
नाही बघाच तुम्ही घरातलं सामान. यो काय, यो काय, यो काय, हे बघा घरातलं सामान.
काय काय तेच पावती दाखवते. ही पेन आणली, ही पावती. या घरांचं सामान दाखव. अरे निस्ताच सांगाल घरातला सामान ना काय ना काय घेऊन ये. बाकीचा ते चिज्जा पिझ्झा दाखव, चिज्जा पिझ्झा अजून ही वाताची आहे. ह चलो, सो आजची रेसिपी पण, आणि हां त्या रेसिपीला भरपूर प्रेम मिळाला, ती बनवलेली ती शेवयांची.
कोणत्या? हा, शेवया फ्रूट कस्टर्ड खूप मस्त वाटलं.
चलो, सो आता लवकरच आम्ही दुसरी रेसिपी घेऊन येतो तुमच्यासाठी,
ती पण ट्राय करा. मी एकदम इझी इझी वाला तुम्हाला.
सोप्या सोप्या. चलो, यो सामान लावून घे पटापट.
हा, नाही तो आरामात लावूया.
चालेल,
पहिला आपण रेसिपी करूया.
ठीक आहे बॉस. चलो रेसिपीच्या मागे लागूया.
चला चला ना, काय करताय?
चला इकडे परत तयारी चालू आहे ती म्हणजे नवीन रेसिपीची. आणि आजच्या रेसिपीचं नाव काय आहे?
रेसिपीची काय काय कप पिझ्झा.
काय काय पिझ्झा काहीतरी ना, Cup pizza. त्याच्यासाठी मस्त ब्रेड वगैरे घेतलेत, सर्व कट करून ठेवलाय. आणि मग आता कुठला ब्रेड वापरणार, हा काय हा?
हा वाला, हे वाले
हा वाला. मग हे ब्रेडचा काय करायचा?
ते काय करायला आता टाकून द्यायला लागतील ना.
हो टाकून द्यायचा. अरे छान खाव, एवढं ब्रेड बोलतो टाकून द्यायचं. अरे काय बोलायचा तुला.
चला, आणि तुम्हाला कॅमेऱ्याची क्वालिटी कशी वाटते? म्हणजे जरा फरक पडलाय ना रेसिपीमध्ये?
हो. हा.
कॅमेऱ्याची क्वालिटी कशी वाटते कमेंट करून सांगा, कारण जरा मेहनत आहे रेसिपी शूट करायला.
हो.
मोबाईलमध्ये काहीच वाटत नाही, पण कॅमेऱ्यामध्ये खूप अँगल घ्यायला लागतात, इकडून तिकडून, आणि मग बघताना तुम्हाला मजा येतच असेल रेसिपी.
हो. हा.
सो चलो.
आणि ही वाली रेसिपी पण एकदम इझी आहे, नक्की ट्राय करा, भारी होणार आहे आणि खूप सारा चीज असणार आहे, नुसती चीजी.
हो, चीज असणार आहे. नुसता सध्या चीजवर जोर घेतलाय.
चीज आवडतो.
चलो, हे ठेव, याच्यावर झाकण दे.
चहामध्ये.
संध्याकाळी चहा बनवला ना की मस्त खाऊन घेऊ.
ओके, चलेगा बॉस.
बघा रिंग लाईट एवढा उजेड आहे तरी गोरी दिसण्यासाठी रिंग लाईट.
गोरी दिसण्यासाठी नाही हो, आपले जे आपण सामान घेतो, इन्ग्रेडियंट्स घेतो, ते बाउलमध्ये असतात ना, मग ते व्यवस्थित दिसायला.
ओ <laughs> गोरी. हा, अच्छा, म्हणजे तू पण व्यवस्थित दिसायला असा बोल ना, बोल ना, कबूल कर ना, मी पण व्यवस्थित दिसली पाहिजे.
गोरी मी काय काळी आहे का? जा. हा ठीक आहे, मी पण व्यवस्थित दिसायला.
चलो करूया पुढची रेसिपी.
रेसिपी.
आणि भाई इथं DOP स्वतः Pankaj Thakur आहे, कॅमेरामॅन Pankaj Thakur के साथ.
हो
काय
हो, चलो काम पे लगो.
लगो. इकडे बहुतेक सामानांची मांडणी केली मॅडमनी.
केली सगळी, फक्त ते फ्लोअर क्लीनर आहे ना ते ठेवायचं बाकी राहिलं.
हा, आणि आता लागले ते म्हणजे रात्रीच्या जेवणाला. तेलाची छोटी बरणी आणली बरोबर, आंघोळ करायला लागली त्याला. काय बोलायचं तुला?
नाही हो, नाही हो, नाही हो, नाही हो, नाही हो.
काय चाललंय प्लॅनिंग?
मशरूम पकोडा
मशरूम पकोडा. अच्छा, मशरूम.
कापून ठेवले स्वच्छ.
मशरूम जरा जास्त मोठं नाही ठेवलं
नाही राहू दे, ते मावलतं.
माहोल तर काय. सो चलो, रात्रीच्या जेवणाचा आमचा बेत आहे भाकरी, मशरूम पकोडा आणि कुठली भाजी?
आणि आता याच्यात भाजी मटकीची.
मटकीची भाजी. नुसता रेसिपी चाललाय बस मॅडमचा.
तुम्हाला जाडा करायचा आहे
अजून कधी करशील? <laughs> खाऊन खाऊन हे करशील म्हणा लोदुल.
काय? लोदूल.
पकोडा काय रेड कलर का नाही येत याला?
कशाला?
अरे होतो आला ना, रेड चिल्ली घ्यायची.
काय
रेड चिल्ली घेतलं काय कलरसाठी?
रेड चिली घेतलाय? हा हा रेड चिली पावडर ती ना, हा कलरसाठी ती राहिली.
अच्छा हा, कलरसाठी तो बरा वाटतंय ना.
तुम्ही सांगत होते चल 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 गुड्डू चल गुड्डू चल.
जरा अजून अर्धा तास थांबला असता, अजून जरासा फटका बसला असता.
<laughs>
चलो
पकोडा बघत नाही?
बघतो ना पकोडा मशरूम. पण आज पूर्ण दिवस व्हेजच खाला.
हो मग गुरुवार आहे.
लास्ट टाइम जरा कंट्रोल नाही झाला, यावेळी केला कंट्रोल.
तुम्ही ना आज पूर्ण दिवस आपल्या रेसिपीमध्ये गेला खूप, आणि परत आपण तिकडे गेलो ना, त्याच्यामुळे तो दिवस कसा गेला समजला नाही.
हा, तिकडे गेलो समजलाच नाही.
त्याच्यात हे आता मगाशी रेसिपी झाली आणि हे बाहेर जाऊन आले.
आलो, 3 तास बाहेर होतो जरा.
हो.
चुनू कसा आवाज येतोय?
चल कसं कसं
चुनू चुनू नु. चलो बनव पटापट.
भांडे.
इकडे मशरूम पकोडा रेडी आहे, भाकरी, इकडे मटकीची भाजी आणि चवीला आंबा.
आंबा
चला मस्त दिवसभर आज व्हेज खाऊन पिऊन डाराडूर.
व्हेज.
सो चलो मस्त जेवणासोबत मॅच पण बघतो मी. हिला मॅच आवडत नाही तर काय करायचा, मला आवडतं मी बघतो.
पण मी बघते, पण मी बघते तरी.
सो चलो, ये कोण खाएगा?
काय नाही, नेहमी तुम्ही आंबा घेता, या आंबा बोलते बाठा, मग त्याला बघा काय केलं, सोलला सोलला.
सगळा सगळा साफ केलाय, काय नाही ठेवलं ते बाट्यान.
नेहमी मला फसवता.
माझा असा बघता बघता पटकन लक्ष गेला. सो चलो जेवण वगैरे करतो आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
इथेच एंड करतो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.